सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यामध्ये येणाऱ्या काय काम केलं, काय नाही काम केलं, एक उदाहरण देतो साहेब. कसं का असताना साहेबांच्या निमित्तानं आमच्या राधानगरीच्या दाजींची कृपा आमच्यावर सुद्धा झाली होती. एक दहा लाखाचा निधी त्यांनी आम्हाला दिला होता, पण त्यांच्यावर दाजींच्यावर अतोनात प्रेम असणाऱ्या आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी दहा लाखाचा निधी सुद्धा आमच्या गावात कळू दिला नाही, राबू दिला नाही, तसाच्या तसा गेला. गोकुळचे संचालक, केडीसी बँकेचे संचालक, तुमच्या आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ सन्माननीय रणजितदादा पाटील यांचं मी मनापासून या कार्यक्रमाच्या स्थळी स्वागत करतो. तर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ही माणसं स्वतःच काय करत नाही, पण दुसऱ्याने सुद्धा दहा वेळेला जाऊन एखाद्याच्या पाया पडून तेवढ्यासाठी न कळत का असताना मनामध्ये नकळत आमच्या साहेबांच्या माझ्याबद्दल मनात आलं, अशोक माझा का गेला. आणि एक दिवशी कारखान्याच्या नंतर साहेब मला म्हणाले, जरा इथं बस. मी म्हटलं काय झालं, सगळे आमचे तानाजीराव वगैरे समोर बसले. साहेब म्हणाले मला वाटलं खरंच गेला. साहेब म्हटलं सहा महिने होते साहेब हे सांभाळत, अहो हे ओझं लगेच माझ्याकडे खाली करायचं, मी तुम्हाला सोडून जाणार यातला नाही, जाणारेच माझ्यापासून गेले, त्याच्यामुळे विषय नाही. आमच्या गावामध्ये साहेब ऐंशी लाखाचा फंड लावला, म्हणजे बोर्ड लावला. मला वाटतं माझ्या गावातील प्रत्येक जण डोळे झाकत ऐंशी लाख मापत असतील. नेमका कुठं ऐंशी लाख गेला? माझ्या गावात गेली दोन तीन वर्ष रस्ता आहे तोच आहे गुरु महाराज, त्याच्यात काय बदल व्हायला नाही. म्हणजे होय बाबा डांबरीकरण झालं, खापऱ्या गेल्या, निदान त्यांच्या कार्यकर्त्यांच्या खापऱ्या सोन्याच्या आल्या, ते सुद्धा नाही, पण ऐंशी लाखाचा बोर्ड बाकी माझ्या गावात अगदी मस्त करला. मला एक शंका आली साहेब, त्यांचं एक चुकलं, त्या बोर्डाच्या वरती त्यांनी असं लिहिलेलं होतं की नागनवाडी बारवे प्रकल्प. मला शंका अशी आली की ते दोनशे पासष्ट कोटी आमच्या जीवावर आहेत का काय नागनवाडीच्या? म्हणजे मग झालं किती, दोनशे पन्नास कोटी अधिक ऐंशी लाख रुपये, म्हणजे निव्वळ नागनवाडीला किती कोटी रुपये मिळाले? साहेब मी कौतुक सांगत नाही साहेब, नागनवाडी धरणाचं जी लोक शेवटच्या क्षणाला श्रेय घेतात, मी खरोखर या ठिकाणी धिक्कार करतो त्यांचा. कुंभार साहेब साक्षीला आहे, या प्रत्येक गावातला साक्षीला आहे. मग ते मानगुरचे शामराव पाटील असू दे, आमचे मामा असू दे, इकडं हसूरची मंडळी असू द्या, सगळ्यांनी अगदी लिंगनूरचे संभा यादव असू द्या, त्या सगळ्यांनी त्या त्या काळामध्ये पायाला पानं बांधली. मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न केले असतील, के.पी साहेबांनी प्रयत्न केले असतील. हा, शेवटच्या वेळेला तुम्हाला जे कार्य करायचं होतं ते तुम्ही केलं आणि सगळ्याच्या सगळं श्रेय जर म्हणत असाल नागनवाडीच्या धरणाचं मीना घेतलं, हे सब चुकीचं आहे. आणि ही अशा पद्धतीची प्रवृत्ती भविष्यात सुद्धा नको. माझ्या अगोदर सगळ्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला मला राबायचं आहे, बोलण्याच्या ओघामध्ये टाइम निघून जातो, तिकडून चालू करतात. पण एक लक्षात ठेवा, ह्या वेळेला आम्ही लढणार आणि ह्या वेळेला आम्ही जिंकणारच, हे बाकी शंभर टक्के सत्य आहे. ह्या वेळेला के.पी साहेब शंभर टक्के आमदार होणार आहेत आणि हे तुम्ही आम्ही म्हणत नाही, सामान्य लोकांच्या सुद्धा मनामध्ये आहे. थोडासा मागच्या वेळचा प्रभू वेगळं होतं वातावरण, त्यांनी वेगळं तयार केलं होतं, पण आज रोजी लोकांची मानसिकता त्या पद्धतीनं तयार झालेली आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपण सगळे जर कामाला लागूया, भविष्यामध्ये आपल्याला सुंदर असं सगळ्यांच्यासाठी दिवस आहे. सगळ्यांनी कष्ट काढलेले आहे, सगळ्यांनी हाल काढलेला आहे. त्याच्यामुळे या वेळेला जेवढा काही सगळ्यांनी प्रयत्न करायचा तो एका जुटीनं करायचा आणि के.पी साहेबांना आमदार करायचा.